खासदार श्रीमंत छत्रपती udayanraje भोसले महाराज यांनी छावा चित्रपटाचे दिग्दर्शक लक्ष्मण उत्तेकर यांना फोन करून या चित्रपटाबाबतीत होणाऱ्या चर्चेबद्दल चित्रपटातील काही आक्षेपार्ह घटना जर दाखवल्या गेल्या असतील तर त्या डिलीट करून लोकांपर्यंत चांगला चित्रपट लवकरात लवकर प्रदर्शित करावा आणि आजच्या पिढीला आपल्या छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांनी देशासाठी धर्मासाठी केलेले योगदान हे व्यवस्थित चांगल्या पद्धतीने जगाच्या समोर यावे अशी सूचना केली आहे. या चित्रपटामध्ये दाखवण्यात आलेल्या काही घटना इतिहासतज्ज्ञ आणि इतिहास अभ्यासक यांना हा चित्रपट दाखवून त्याबद्दलची व्यवस्थित मांडणी करून हा चित्रपट रिलीज करावा, जेणेकरून समाजामध्ये या गोष्टीची तिढा निर्माण होणार नाही, असे स्पष्ट यावेळी फोनवरून छत्रपती udayanraje भोसले यांनी व्यक्त केले आहे. यावेळी स्वतः छावा चित्रपटाचे दिग्दर्शक लक्ष्मण उत्तेकर यांनी सकारात्मक प्रतिसाद देत लवकरात लवकर लोकांच्या भावनांचा आदर करून हा चित्रपट प्रदर्शित करू असा विश्वास देखील व्यक्त केला आहे.
हॅलो.
हॅलो.
हां लक्ष्मणराव, नमस्कार.
राजे, जय भवानी, जय महाराष्ट्र.
जय शिवराय. बोला.
जय शिवराय राजे.
काय नाही, आता हे बघितलं मी. हे म्हणजे काय होतं की आता सगळ्यांच्या भावना म्हणजे या घराण्याबद्दल, शिवाजी महाराज असतील, संभाजी महाराजांबद्दल असतील, या म्हणजे आपण सगळे म्हणजे त्यांना देवाच्या ठिकाणी आपण त्यांना मानतो. मग त्यामुळं कसं होतं की अनेकांचे जे प्रतिक्रिया येतात की हे नको ते नको, हे म्हणजे आपण जो जे डायरेक्शन केलं आहे त्या मूवी पिक्चरचं ते सुंदरच आहे, पण त्यातलं एखादं दुसरं जे काय असेल ते इतिहास तज्ज्ञ जे असतील त्यांना जर आपण थोडंसं ते विचारात घेऊन केलं तर मला वाटतं की ते जे कारण नसताना ते कॉन्ट्रोवर्सी जी होती ती संपून जाईल आणि हा पिक्चर खरंच म्हणजे भावी पिढीला हे दाखवणं गरजेचं काय आहे, तर शेवटी आपण पुढं आयुष्यात वाटचाल करत असताना आपण म्हणजे मागचा जो इतिहास आहे तो विसरून चालण्याचा आपल्याला चालणार नाही, कारण की त्या इतिहासाने इतिहास आपल्याला, इतिहास म्हणजे एक प्रकारचा आपला म्हणजे सगळ्यांचाच शिक्षक आहे, म्हणजे त्याच्यातनं आपल्याला एवढं शिकायला मिळतं. आणि महाराजांची एकंदरीत शिवाजी महाराज, संभाजी महाराज यांच्याकडनं एवढं घेण्यासारखं आहे की एक प्रकारची मोठ्या प्रमाणात ती प्रेरणा मिळते. आणि त्या अनुषंगाने मला वाटतं की थोडंसं आपण त्याच्यात थोडंसं ते मला वाटतं त्या लेजिमच्या ह्याच्यावरनं काय झालं असेल किंवा ह्याच्यावरनं जे काय झालं असेल किंवा कोणाच्या आक्षेप असेल, ते थोडंसं आपण जरा त्याचं त्या संदर्भात थोडंसं हे करून लवकरात लवकर आपण रिलीज करावा, ही आमची पण सगळ्यांची, म्हणजे माझीच नाही सगळ्यांचीच, कारण की शेवटी कलाकार हे असतात, आपण दिग्दर्शक असतात, आपण संपूर्ण प्रोड्युसर डायरेक्टर आपण असतात आणि बोलणं सोपं असतं पण करणं तितकंच अवघड असतं. करत तर कोण नाही आणि जे करतात ठीक आहे ना, एवढं उघडपणे संपूर्ण त्यांचा निषेध आणि हे करण्यापेक्षा जे तुमच्यासारखे जे लोक असतात त्यांची चर्चा करून हे करून थोडंसं त्यांनी करायला हवं होतं. पण जे असेल त्यांच्या भावना दुखवल्या गेल्या असतील कोणाच्या पण जे असतील तर त्याच्यावरती थोडंसं आपण जरा एक विचार करून आणि ते काय एखादा सीन असेल तो डिलीट केला तर मला वाटतं त्यात काय अडचण येणार नाही आणि करावं.
नाही, नक्कीच नक्कीच राजे, म्हणजे माझा तोच पूर्ण फोकस आहे की 30 तारखेपर्यंत राजे फिल्म तयार करतोय मी.
बर.
अजून फिल्मचे VFX, music आणि डबिंग हे सगळं चालू आहे.
नाही, पण जे बघितलं ते म्हणजे फॅन्टॅस्टिक, म्हणजे अप्रतिम, म्हणजे संभाजी
तर हो, आणि राजे
महाराजांना शोभल असं ते सिंहाचं जे दाखवलं ते तर म्हणजे जी
हो, आणि राजे माझं प्रामाणिक प्रामाणिक स्वप्न एवढंच होतं की आपलं दैवत आहे शिवाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज हे आपलं दैवत आहे.
जी
ते नसते तर आपणच नसतो.
नाही, खरंच आहे.
आणि माझी फक्त प्रामाणिक प्रयत्न एवढाच आहे की आपले महाराज, आपला राजा काय होता हे अख्ख्या जगाला कळावं.
नाही नाही, म्हणजे निश्चित, म्हणजे त्याबद्दल दुमतच नाही.
आणि त्याच प्रकारे अगदी राजांचा मान राखत प्रत्येक फ्रेम मी शूट केले राजे, अगदी राजांची प्रतिष्ठा राखत, राजांचा मान राखत.
नाही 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 नाही, त्याबद्दल म्हणजे हे बघा, तुम्ही जे केलं ना, मी सांगितलं ना, म्हणजे रिअली म्हणजे वाखाणण्यासारखं आहे. कसं आहे की एखादा सीन असतं, लोकांना वाटतं किंवा ते त्या काळात मग दाखले काढतात, जे दाखले असतील ते अनुषंगाने कसं आहे की एखादा सीन असतं, लोकांना वाटतं किंवा ते त्या काळात मग दाखले काढतात, जे दाखले असतील ते अनुषंगाने हे आपल्याला वाटतंय हे नको ते नको, एखादा दोन सीन तेवढं असेल तेवढं जर डिलीट केलं की मग पण हा लवकरात लवकर तरुणांच्या करता खास करून म्हणजे हा प्रदर्शित व्हावा, जेणेकरून त्यांना पण कळायला पाहिजे ना हे की आता कालांतराने आपल्याला माहिती आहे की संपूर्ण एवढं टेक्नॉलॉजी एवढी वाढत चालली आहे आणि इतिहास हा विषय वरती फारसं कोण लक्ष देत नाही.
लक्ष देत नाही.
आणि त्यामुळे ना की हा इतिहास पुढच्या पिढीला कळायला पाहिजे. आणि वाचन तर आता किती थोडं झालं आहे आणि त्यामुळं ह्या संपूर्ण आपण म्हणजे तुम्ही आम्ही भावी पिढीला फारसं फार ह्या हे तुमच्या माध्यमातनं, म्हणजे पिक्चरच्या माध्यमातनं असेल किंवा ह्याच्या बाकीच्या ग्रंथ तर किती अलीकडची पिढी तर वाचत पण नाही, वाचन एकदम कमी झालं आहे.
वाचतच नाही. हो.
एवढं स्पेशलायझेशन आता आलं आहे की त्या स्पेशलायझेशनमुळे लोकांना आणि कॉम्पिटेटिव्हनेस एवढं वाढलं आहे, त्यामुळं लोकांना वेळच मिळत नाही.
नाही.
आणि त्यामुळे ह्याच्यातनं कसं आहे की त्यांना एक म्हणजे त्यांना एक प्रकारचं त्यांना एक त्यांनासुद्धा एक ऊर्जा येण्यासारखं.
ऊर्जा आहे. हो हो हो.
हां, बाकी काय नाही. हां, हो चालेल जी.
तेवढं करू राजे, मी ते नक्कीच करणार आहे. मला फक्त अजून 4-5 दिवस पाहिजे सिनेमा कंप्लीट करायला.
हो, नो प्रॉब्लेम जी.
आणि ते झालं की ते मी तुम्हालाही राजे चित्रपट दाखवायला येणार आहे.
अहो मी तर वाटच बघतोय कधी ते बघायचं.
नाही, मी स्वतः येईन तुम्हाला दाखवायला घेऊन चित्रपट.
हो हो, अगदी अगदी. ओके.
हो.
हां,
आणि तर त्याच्या हे सगळं करायचं आहे, म्हणजे काहीच म्हणजे पूर्ण चित्रपटामध्ये राजे फक्त आपले राजे किती थोर होते हेच दाखवण्यात आलंय.
खरंच आहे.
हो. तर त्या आणि तज्ञांना दाखवून ज्या काही बदल घडवायचे आहेत त्या बदल आपण नक्की घडवू.
ओके, चालेल. हां, करून टाका. चालेल चालेल. ओके, ठीक आहे.
है ना. धन्यवाद राजे.
धन्यवाद.
जय शिवराय, जय शिवराय.
जय शिवराय.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.